नमस्कार मित्रांनो, एम एस स्टडी अकॅडमीमध्ये आपले स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन पोलीस भरती संदर्भात खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर तुमच्यापैकी भरपूर मुलांना नवीन पोलीस भरती संदर्भात माहिती कळलेच असेल की कधीपासून आपले पोलीस भरतीचे फॉर्म भरण्यास सुरुवात होणार आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी त्याच्या संदर्भातच सविस्तर माहिती तुम्हाला सांगणार आहे. तर एक नोव्हेंबरपासून आपले पोलीस भरतीचे फॉर्म भरण्यास सुरुवात होणार आहेत. तर तुमच्यापैकी भरपूर मुलांना याच्या संदर्भात संभ्रम पण असू शकतो की हे खरंच होणार आहेत की खोटं होणार आहेत. तर जेही काही तुमचे डाऊट्स आहेत, तर खरंच पोलीस भरतीचे फॉर्म एक नोव्हेंबरपासून सुरू होणार आहेत का, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहेत. आणि कास्टनुसार रिक्त जागेसंदर्भातही भरपूर मुलांचे मला प्रश्न आहेत, तर तेही आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे तुमचे काही प्रश्नाचे डाऊट्स आहेत तर ते मी नक्की सॉल्व करेल. आणि आता पोलीस भरती जवळच आली आहेत, म्हणजे काही दिवसांवरती तुमची पोलीस भरती आले, तर त्याच्यासाठी तुम्हाला डॉक्युमेंट्स कोणते लागतील, तर याच्या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहोत. आणि व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा आणि लवकरात लवकर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. तर सर्वात पहिले तुम्हाला जेही मुलं नवीन असतील तर त्यांनी लवकरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूयात. तर मित्रांनो, तुम्ही पोलीस भरती संदर्भात जर माहिती बघितली तर इथे बघू शकता तुम्ही, तर हे परिपत्रक आलेले आहेत. तर इथे याच्यामध्ये त्यांनी माहिती दिलेली आहे की पोलीस भरतीचे फॉर्म कधीपासून चालू होणार आहेत. तर एक अकरा दोन हजार पंचवीस रोजीपासून हे आपले पोलीस भरतीचे फॉर्म भरणे चालू होईल आणि त्याच्यानंतर तीस अकरा दोन हजार पंचवीसपर्यंत हे आपले फॉर्म चालेल, म्हणजे पूर्ण नोव्हेंबर महिन्याचे एक महिना आपल्याला फॉर्म भरण्यास त्यांनी दिलेले आहेत. तर तुमच्यापैकी काही मुलांचं असं म्हणणं असेल की ही माहिती खरी आहेत की खोटी आहेत. तर मित्रांनो, माझ्या माहितीनुसार मी जेवढे इन्फॉर्मेशन कलेक्ट करण्याचा याच्यामध्ये प्रयत्न केला तर ही माहिती खरी आहेत. कारण की याच्यापूर्वी पण मी तुम्हाला माहिती दिली होती की जेव्हा एक परिपत्रक आलं होतं एक ते दीड महिन्यापूर्वी, तर भरपूर जण म्हणत होते की ते जी आर आहेत जी आर आहेत. तर मी त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की तो जी आर नाही आहेत. तर त्याच्यामध्ये काही मुलांनी माझ्यावर विश्वास नव्हता केला, पण त्यांना एक ते दोन दिवसामध्ये कळ कळालं होतं की तो जी आर नव्हता म्हणून. तर भरपूर जणांनी त्याच्यामध्ये टाकलं होतं की जी आर आहेत जी आर आहेत, तर जी आर नव्हता तो. तर मी आता याच्यासाठी जेवढी माहिती काढण्याचे प्रयत्न केला आहेत तर ही माहिती खरी आहेत आणि फक्त तुमच्याकडे पाच ते सहा दिवस आहेत, तर या कालावधीमध्ये तुम्हाला सर्व जे आता माहिती कळून जाईल की नेमकी तुमचं सर्व पोलीस भरती संदर्भात जी पण आहे इन्फॉर्मेशन आहेत तर ती आपल्याला येत्या दोन ते तीन दिवसामध्ये पूर्ण कळून जाणार आहेत. आणि इथे त्यांनी जे आहेत आपल्याला फीस किती लागेल तर इथे दिलेले आहेत खुला प्रवर्गासाठी साडेचारशे आणि मागास प्रवर्गासाठी साडेतीनशे रुपये आपल्याला फीस लागणार आहेत. आणि इथेही तुम्ही बघू शकता सर्व घटक प्रमुखांनी पोलीस भरतीची वेबसाईट व वर्तमानपत्र प्रसिद्ध करवायची जाहिरात तयार करून ठेव ठेवावी.
तुमच्यापैकी भरपूर मुलांचं म्हणणं आहे की जर एक तारखेपासून जर पोलीस भरतीचा फॉर्म भरण्यास सुरुवात झाली तर आपले पोलीस भरतीचे ग्राउंड कधी होईल? तर ग्राउंड संदर्भात जर माहिती बघायची झाली तर मला तरी असं वाटतं आहे जर खरंच आपले म्हणजे तसं तर आपलं आता तुमच्याकडे पाच ते सहा दिवस आहेत, म्हणजे पाच सहा दिवसानंतर तुमचे पोलीस भरतीचे फॉर्म भरण्यास सुरुवात होईल. आणि कास्टनुसार जर रिक्त जागाचं माहिती बघायची झाली तर भरपूर जिल्ह्यांचे कास्टनुसार रिक्त जागा पण आलेल्या आहेत आणि काही जिल्ह्यांच्या जे तुमच्यापर्यंत आलेले नसतील तर ते मला तरी वाटतं आहे ते आता एक तर आज म्हणावं किंवा उद्या रात्रीपर्यंत जे आहेत आपल्याकडे सर्व जिल्ह्यांच्या म्हणजे एक ते दोन दिवसामध्ये सर्व जिल्ह्यांच्या रिक्त जागा जे आहेत कास्टनुसार आपल्याकडे येऊन जाईल आणि मी तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती ते नक्कीच पाठवेल. आणि ग्राउंड संदर्भात जर माहिती बघायची झाली तर फेब्रुवारीपर्यंत माझ्या माहितीनुसार तरी आपलं ग्राउंड सुरुवात व्हायला पाहिजेत. तर त्याच्यावरती मी सविस्तर एक व्हिडिओ बनवेल आणि कागदपत्र काय लागतात आपल्याला आणि त्याच्यावरती जे मी एक डेडिकेटेड व्हिडिओ तुमच्यासाठी जे आहेत ना म्हणजे तुम्हाला भरपूर मुलांना आता त्याच्या संदर्भात माहिती नसेल तर मी त्याच्यासाठी एक सेपरेट व्हिडिओ तुमच्यासाठी त्याच्यामध्ये बनवेल, तर ते तुम्ही तिथून बघून घ्या.